शाळेतले दोन प्रसंग प्रकर्षाने आठवतात. मी तुम्ही सगळे पालक आहात, मग मला भीती वाटली कारण मी श्याम म्हणून बोलत होतो, पण म्हणलं आता सगळे लोक मला सर सर म्हणतात तर मी घाबरलं नाही पाहिजे, है की नाही? आणि तुम्हाला एक गंमत सांगतो, एक सायकोलॉजिकल ट्रिक असते. तुम्ही जर तुमच्या मित्राला सांगितलं ना परवा लय मार खाल्ला बे मी, तर अरे ही काहीच नाही, ह्याच्यापेक्षा लय खाल्ला.
चालू झालं, इथं कार्यक्रम चालू
ते मगाचं ते होतं की मला भीती वाटते,
झोपले की अजून एक अर्धा तास टाइम.
कारण आपण जर म्हणलं की मला भीती वाटते तर सगळे कन्फ्युज करतात की भीती वाटते तर वाटते it's common, असं सगळ्यासोबत होतं.
एक अर्धा तास राहील, सगळं इव्हेंट
पण मी तुम्हाला शिक्षकां बद्दल ही एक गोष्ट म्हणजे एक शिक्षक म्हणून ते जेव्हा काम करतात त्यांच्या हातून एक मास्टरपीस बनतो नकळतपणे. त्यांना माहीत नसतं की हे मी काय केलं, पण ते मला माहीत आहे, कारण ते माझ्या लाईफमध्ये टर्निंग पॉइंट आहे. ते माझ्या लाईफमधलं टर्निंग पॉइंट आहे. मला कधीही कोणी विचारतं की तू चांगलं बोलतो तर कसं काय, तर त्याचा एक इंटरेस्टिंग किस्सा आहे. माझ्या सगळ्या वर्गमित्रांना तो आठवेल, ट्राय टू रिमेंबर, आणि पात्रुड सरांनाही तो आठवेल. आमचे घाडगे सर म्हणून एक सर होते, ते ते कल्चरलचे प्रमुख होते. मी हांगेडकर सरांसंदर्भात ही एक किस्सा सांगतो, तोही खूप इंटरेस्टिंग आहे. एक दहा बारा मिनिट घेतो, बरोबर दहा बारा मिनिट. मी जेव्हा जेव्हा बोलायला जातो, माझं जेव्हा लोक माझ्याकडे बघतात की टाइम होतोय, तेव्हा मी माझी पंच लाईन असते, इतने पैसे मी इतना चाहता है. <laughs> पैसे घेऊन बोलायची सवय लागली, त्याच्यामुळं मला कधीही मी कार्यक्रमात गेल्या संयोजकाला आधी विचारतो किती वेळ आहे माझ्याकडे, वीस मिनिट म्हणलं की वीस मिनिटानेच थांबतो. तर येस येस <laughs> तर दोन इन्सिडेंट मी सांगणार आहे. तर घाडगे सरांनी स्टाफरूममध्ये त्यांच्या त्यांच्यात काहीतरी झालं की काय पात्रुड सर उद्या टिळकांची जयंती आहे आणि दहावीच्या वर्गात नाही एकही एंट्री नाही भाषणाला, दहावीचा सिनियर वर्ग आहे. सरांच्या मनाला ते लागलं. सर तावा तावाने वर्गात आले, sir class teacher, Patrud sir class teacher आमचे दहावीचे, the mighty prince. ह्या एका धड्याला दहावीस दहावी छड्या खाल्ल्यात आम्ही. काय सगळे लोक बघायचे की मी छडी खात नाही कारण माझे शब्द पाठ असायचे, पण माझा कॉन्सन्ट्रेशन ऑफ माइंड हा एक शब्द होता, तो माझा चुकला, मी मार खाल्ला. मग तेव्हा माझ्या संग श्यामने मार खाल्ला, आपण बी खाल्ला, त्याला काय. तर एक फिलिंग असतं. म्हणजे तुम्हाला सांगतो, मित्रां मित्रांमध्ये थ्री इडियट्स मध्ये सांगितलंय की आप मागे राहिल्यावर कमी दुःख होतं, पण पुढे गेल्यावर जास्त दुःख होतं. तर काय झालं की सर आले वर्गात आणि सरांनी पटापटा पटा पाच सहा जणांना उभं केलं, गौतम माने, SHAMSUNDAR MANE, भारत, अशोक, वर्षा, सुवर्णा, अशा पाच सहा लोकांना उभा केलं आणि म्हणले उद्या तुम्हाला टिळकांवर भाषण द्यायचं.
तेव्हा त्या रेंजमध्ये चांगलं भाषण करणाऱ्या दोन मुली होत्या, एक अश्विनी बिरगे आणि मंजरी कुलकर्णी. दोन अशा धाड धाड भाषण द्यायच्या, त्यांची एकदम टेरर जबरदस्त भाषण. आणि सरांनी आम्हाला सांगितलं उद्या तुम्हाला सगळ्याला भाषण द्यायचं लोकमान्य टिळकांची जयंती. पहिला विचार माझ्या मनात उद्या यायचं नाही, उद्या शाळेला यायचं नाही.
हे चिन्ह अचानक कशाचं आलंय?
पण गुरु गुरु असत ते सांगितलं. आणि उद्या जर नाही आलं तर मग बघा, सरांचा अटेंडन्सवर फार कंट्रोल असायचा. मनोज मला सारखं ऍबसेंट राहिला की दुसऱ्या दिवशी मला येऊन म्हणायचा, तर पात्रूड सर स्टाफ रूम मध्ये जाऊ की जरा काल काम होतं म्हणून सांगू सरांना. आणि लिटरली मी जायचं की चला आपण पात्रूड सरला आधीच सांगू, सर वर्गात काय ओरडू नका, माझं काम होतं थोडं. तर मला कळालं तर सर मारणार. सगळ्यांनी भाषणं पाठ केली, जेवढ्यांनी नावच घेतली होती सगळ्यांनी भाषणं पाठ केली, सगळ्यांनी भाषणं केली. मी पहिलीपासून क्लास फर्स्ट पासून क्लास नाईन्थ पर्यंत, नववी पर्यंत ही भावना घेऊन जगात आलो की मला बोलता येत नाही, बोलता येत नाही म्हणजे नाही. आणि मनोजने जो उल्लेख केला चौदा सप्टेंबरचा हिंदी भाषणाचा, जिथून त्याचा कॉन्फिडन्स गेला असं तो म्हणतो, तिथवर तो चांगलं बोलायचा. मी त्याला लिहून द्यायचं मूल्य शिक्षण, मी लिहून द्यायचं, त्यानं बोलायचं, नीटनेटकेपणा, वक्तशीरपणा वगैरे असे मूल्य शिक्षण असायचं. एकदा मी मनोजला लिहून दिलेला कंटेंट कमठणकर सरांनी वाचला आणि त्याला म्हणले कुठल्या पुस्तकातून लिहिला, त्याने म्हणलं हे श्यामने लिहिलंय. मग मला खूप छान वाटलं, अरे आपण म्हणजे सरांना वाटावं कमठणकर सरांना की हा कुठल्या पुस्तकातून घेतलं म्हणजे आपण चांगलं लिहितो, पण फिक्स होते की आपल्याला बोलता येत नाही म्हणजे नाही. एकदा तर असं झालं, आपलं सिनियर ज्युनियर विद्यार्थी म्हणजे बोलण्याची किती भीती असते तुम्हाला सांगतो, की सुविचार सांगायचं होतं, दोन चार मुलं जे सुविचार सांगणार होते ते सगळेच ॲबसेंट होते. जाधवर सर होते, एका पोरानं जाऊन सुविचार सांगितला, सरांनी रागाला जाऊन सगळ्यांना सुविचार सांगायला लावले अख्ख्या लाईनला. आणि त्यात एक जणांनी सांगितलं खोटं बोला पण रटून बोला, एकदम टिपिकल स्टाईल मध्ये, आज वार, आज दिनांक, आजचा सुविचार. सो मला वाटलं की आपल्याला काय समाहू आपण बोलू, काय ते करू. त्या दिवशी गेलो, भोसले सर मुख्याध्यापक होते आणि मी जेव्हा बोलायला सुरू केलं पाय थरथर कापत होते. आता समोर जेव्हा आपण बोलायला लागतो तेव्हा आपल्याला वाटतं की हा व्यक्ती आपल्याकडे बघतो, आपल्याकडे बघतो, आपल्याकडे बघतो, पण त्याला काहीच दिसत नसतं. त्याच्या डोळ्यासमोर फक्त अंधार दिसतो, नाही तर उजाड दिसतो, जसे नवीन नवीन बोलतात त्यांना. तर मलाही तसंच झालं. आणि त्या दिवशी मी गणपती लोकमान्य टिळकांचा जो विषय होता ज-, तर बऱ्याच जणांनी सांगितलं होतं की लोकमान्य टिळकांचं पूर्ण नाव हे आहे, त्यांचा जन्म इथं झाला, मंडाले येथे तुरुंगात होते, गीता रहस्य नावाचा ग्रंथ लिहिला, एटसेट्रा एटसेट्रा असं लिहिले बोलले. मी त्या दिवशी सांगितलं होतं की गणपती उत्सव आणि शिवजयंती लोकमान्य टिळकांनी सुरू केली. त्यांचा उद्देश होता की समाज प्रबोधन करावं, समाजाला एकत्र आणावं आणि स्वातंत्र्याची जी प्रेरणा आहे ती लोकांमध्ये पोहोचवावी. हे मी असं बोलत होतो. पण आज आम्ही गणपती उत्सव आणि शिवजयंती दोन हजार तीनला बोललेलो मी, ते आजही लागू होतं की गणपती उत्सव आणि शिवजयंतीचं जे विकृत स्वरूप आहे की स्टेजवर बसून डाव खेळणे किंवा दादागिरी करून पट्ट्या वसूल करणे किंवा धिंगाणा घालणे, हे टिळकांना निश्चित अपेक्षित नव्हतं. हा एक विचार मी त्या दिवशी मांडला होता आणि त्या दिवशी माझा प्रथम क्रमांक आला. जे भोसले सर जे आहेत त्यांनी त्या दिवशी जाहीर केलं की आजचा जो सगळ्यात सुंदर भाषण आहे ते श्यामचं आहे. त्या दिवशी मुलांना फार आनंद झाला, कारण त्यांना अश्विनी बिरगे आणि मंजिरी कुलकर्णी सोडून कोणतरी चांगलं बोललं, हा मुलांचा आनंद. तर तो जो दिवस आहे सर विसरून गेले, पण माझ्यासाठी तो टर्निंग पॉइंट आहे, कारण त्यामुळं मी शिक्षक झालो, यूट्यूबर झालो, चांगला स्पीकर झालो. आज मी सी बी एस सीचा ऑथराइज्ड रिसोर्स पर्सन आहे, जो खूप साऱ्या फॅकल्टी लोकांना ट्रेनिंग द्यायसाठी सी बी एस सीच्या वेबसाईटवर एनलिस्ट आहे माझं नाव. पण हे सगळं कशामुळे झालं? त्या एका गोष्टीमुळं. आजही एक तुम्हाला एक नवीन स्पीकर मिळाला, चंद्रकांत. काय अशा ऍक्टिव्हिटीमधून एकच गोष्ट होत असते की एक आपल्याला कळतं की I can, म्हणजे मी करू शकतो, नाहीतर मी करू शकत नाही, पण प्रयत्न केला पाहिजे. काय प्रयत्न केला पाहिजे. तर हा एक प्रसंग आहे जो खूप हार्ट टचिंग आहे. आणि दुसरा हंगरकर सरांसंदर्भात आहे. मी सातवी ब च्या वर्गात होतो, सर माझे क्लास टीचर होते आणि तो म्हणजे खूप डिस्टर्बिंग मोमेंट होता माझ्या लाईफमधला. मी फेल झालो सातवीत, सातवीत नापास झालो. त्याचं कारणही काय, शाळेत ॲबसेंटी, लक्ष नसायचं आणि मी नापास झालो सातवीत. सातवी ब मध्ये पूर्ण, आताही तुम्ही कॅटलॉग पाहिलं तर तुम्हाला दोन नावं सुरुवातीला दिसतात, संभाजी मगर आणि SHAMSUNDAR MANE कॅटलॉगमध्ये. त्याचं कारण आहे आम्ही दोघं अकरा जण नापास झालो, त्यापैकी आम्ही दोघं कंटिन्यू केलो, हा, त्यामुळे तुमच्यासोबत आलो.
त्याच्यामुळेच आमच्या संघ आलो ना.
तर माझा नंबर दोनला होता. तर मी जसं नापास झालो मला कळत होतं मला चांगलं वाचता येतं, आणि त्या काळात वाचता येणाऱ्या मुलाला हुशार समजायचे. इंग्रजी काय डोंबले येत नाही, इंग्रजी बिलकुल येत नव्हतं. इंग्रजीचा अभ्यास म्हणजे पानं पलटणे, चित्र आहे का गेटाळी नसेल देटाळी. That's it.
हा छान छान कार्टून असायच्या त्याच्यात. तर मी नापास झालो. मग माझ्याबरोबर बरेचसे लोक होते जे पास झाले.
जाधव सर बोला की. हॅलो.
मी थोडा विचार केला की मला वाटलं की आपल्याला मुद्दाम नापास करण्यात आले काय.
जाधव सर चालू केली का?
आणि मी माझ्या आजोबाला कन्व्हिन्स केलं आणि आजोबाला सरांकडे घेऊन आलो की आजोबा आले आणि म्हणले सरला की आमचा श्याम तर जरा बरा वाटतंय, तुम्ही कसं काय नापास केलं त्याला, बघा जरा.
हा, चालू केली का म्हणलं? हॅलो. हॅलो.
मग सर म्हणले, आजोबा त्याची इंग्रजी फारच कच्चा हो. मी तिथंच होतो. मग मी त्यांना दुसरा प्रश्न, जसं तुम्हाला असं म्हणायचं पास झालेलं सगळ्यांचं इंग्लिश चांगलं आहे. सर मला म्हणले तू जरा बाहेर थांब. मला काय म्हणले, तू जरा स्टाफ रूमच्या बाहेर थांब. आणि त्यांनी आजोबाला एवढं सांगितलं, तुमचा श्याम अनेक लहान आहे, एक वर्ष सातवीत बसू द्या, त्याची चांगली ग्रोथ होईल. आणि तसंच झालं. म्हणजे आता सरांसाठी हा किस्सा खूप मायनर आहे. त्यांचे त्यांनी बऱ्याच विद्यार्थ्यांशी असं केलेलं आहे, म्हणजे पनिशमेंट करणं किंवा असेसमेंट करणं.